आपल्यासोबत युवक आहेत. नमस्कार भैया.
नमस्कार.
अकलूज नगर परिषद निवडणूक सुरू आहे.
सुरू आहे.
कसा कौल आहे, काय?
मोहिते पाटील.
मोहिते पाटील का? मोहिते पाटील का?
मोहिते पाटील मग गावात त्यांचं आहे.
असू दे एक गाव, पण गाव त्यांचं आहे म्हणून मतदान
काम, विकास काम.
विकास काम.
संडास बाथरूम नव्हते इतके दोघा दिरीशील पाहिजे आणि साई राजा पाटपुरे आणि संडास बाथरूम झाले.
रोड नव्हतं, पहिली माणसं गाडी लावून इकडे जायची.
आता मुरुम बाया साहेबांना साई राजाला समोर आहे, सगळं मुरुम येत आहे.
मोहिते पाटलांनी रोड केलं.
बाथरूम काम त्या दोघांचे पाटपुरे झाले इथे. अजून काय?
मोहिते पाटलांशिवाय सत्ताच नाही कोणाला.
म्हणजे मोहिते पाटला तुमचा कौल आहे. आता विरोधक म्हणतायत की आम्ही
काय सुद्धा नाही.
उतरणार आहे.
काय नाही, कोण बी आता मोहिते पाटलाशिवाय सत्ता नाही.
नगर परिषदेच्या निवडणुकीला तुम्ही माझे पालकमंत्री आणताय, माझे खासदार, माझे आमदार एकत्र म्हणजे का मोहिते पाटील भासतील.
म्हणजे मोहिते पाटील पालकमंत्री यांना सुद्धा भारी पडणार.
भारी पडणार हा.
काय विकास कामं तुमचे जर असतील तर कोणाकडे जाता तुम्ही विकास कामं करायला?
आम्ही सगळे मोहिते पाटील परिवार आज सांगितले उद्या काम होते.
होय.
काय विषय नाही. लाईट खूप पोलचं काम झालं सगळं गली पलीकडे. काय अडचण नाही. रस्त्याचे काम आता त्या दिवशी रस्त्याचे कामं केले सगळे, काय अडचण नाही.
विकास केला नाही म्हणतात विरोधक आणि अकलूजमध्ये दहशत आहे म्हणतात.
हा, दशरथ काय त्यांना माहित असेल काय दशरथ काय, आम्हाला तर नाही. आता मी तर कुठं विचारा काय दहशत काय
दहशत काय नाही.
हो, शांतीचं
त्यांना दुसरं हेच नाही ना, त्यांना काय नाही ना.
प्रेम आहे. मोहिते पाटलांच्या प्रेम आहे त्यांचं.
त्यांना बोलायला दुसरं काय नाही ना.
बरं, विरोधकांना मुद्दे नाही म्हणून ते बोलतात.
मुद्देच नाहीत बोलायला. हा, बोलतायत.
आता दाखवून देणार का तुम्ही?
दाखवून देणार, एकतर्फी आहे.
एकतर्फी.
हा, एकतर्फी मोहिते पाटील.
मोहिते पाटील.
नमस्कार. अकलूज नगर परिषद निवडणूक सुरू आहे. काय कौल आहे जनतेचा वगैरे, काय वातावरण आहे?
जनतेचा कौल हा मोहिते पाटलांच्या बाजूने आहे आणि मोहिते पाटील जे उमेदवार देतील त्या सर्वच्या सर्व जागा 26 अधिक 1 नगराध्यक्ष हे सर्वच्या सर्व जागा मोहिते पाटलाच्या आणि मोहिते पाटलाच्याच येणार.
का मोहिते पाटलाच्या येतील?
मोहिते पाटलांचं काम आहे, जनतेवर प्रेम आहे, जनतेचा मोहिते पाटलावर एक असणारा विश्वास आहे.
आणि विरोधक म्हणतायत की मोहिते पाटील विकास केला नाही, मोहिते पाटलांची दहशत आहे.
आता विरोधक म्हणतात विकास केला नाही, पण ती कधी आली होती का ह्याच्या आधी आपल्या भागात अकलूजमध्ये किंवा अकलूज परिसरात विकास केलाय का नाही बघायला? आता आले त्यांना नवीन आहेत, त्यांना काय माहित अकलूजमध्ये काय काय झाले.
त्यांनी आता माने पाटलाला सोबत घेऊन ते प्रचार प्रसार करतायत.
हो हो, करणार की.
अकलूजमध्ये दहशतीचं वातावरण आहे, खूप मोठी गुंडागर्दी आहे, असं त्यांनी चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत का ते?
आता सध्या तर अकलूजमध्ये असं कुठलं दहशतीचं वातावरण नाही. तुम्ही बघताय कुठलाही माणूस, कुठलाही व्यक्ती किंवा एखादी स्त्री असेल अकलूजमध्ये मोकळ्या मनाने बाजारला, मंडईला रात्री बेरात्री येते. कुठं कोणाला त्रास झालेला दिसला का तुम्हाला? किंवा जनतेत तुम्हाला आहे का पेपरला बातमी आहे का न्यूजला बातमी असं झालंय म्हणून?
कोण करतं आपली विकास कामं सगळी?
आपली विकास कामं सगळे मोहिते पाटील परिवार मिळून करतो.
परिवारातलं कोण करतं? तुम्ही कोणाला कोणाला घेऊन जाता?
आता तुम्हाला सांगतो, पहिला मुद्दा, ज्यावेळेस सुरुवातीच्या काळात बाळदादा सरपंच होते त्यांनी कामं केली, त्याच्यानंतर केमदादांनी कामं केली, त्याच्यानंतर संग्रामसिंह मोहिते पाटील आले त्यांनी कामं केली, त्याच्यानंतर शिवतेजसिंह मोहिते पाटील आणि त्यांनी कामं केली. आता सध्या खासदार भैयासाहेब आहेत, भैयासाहेबांनी जिल्हा परिषदेच्या वेळेस, पंचायत समितीच्या वेळेस, आता खासदारकीच्या वेळेस अकलूजसाठी भरपूर निधी आणला आणि अकलूजसाठीच नाही माळशिरस तालुक्यासाठी निधी आणला. आणि त्याच्यानंतर आता सध्या रणजितदादा मोहिते पाटील हे स्वतः भाजपचे आमदार आहेत आणि त्यांनी अकलूजच्या जनतेसाठी 219 कोटीची पाणी पुरवठ्याची योजना आणलेली आहे. अंडरग्राऊंड भुयारी गटारीसाठी 119 कोटीचा निधी आणला आहे.
तर राम सतपती म्हणतात मला अकलूज शहरातून 8,000 ते 8,500 मतं पडली विधानसभेला, म्हणून मी सहज जिंकू शकतो.
हा, पडली त्याच्याबद्दल काय नाही, ह्याच्यात काय म्हणजे खरं खोटं करायची काय गरज नाही. तुम्ही बघितलंय, त्यांनी बघितलंय, त्यांना मतं पडली नाही.
ते पडतील का मत आता?
आता पडणार नाहीत ना. त्याच्या अगोदर खासदारकीच्या वेळेस भैयासाहेब होते त्यावेळेस 2000 मतं विरोधात गेली फक्त. आणि आता काळ कसोटीचा आहे आणि मोहिते पाटलावर ह्या अकलूज गावची निष्ठा आहे. आणि ही अशी अकलूजमध्ये बाहेरची लोक येऊन जर दहशत पसरवण्याचा प्रयत्न करत असणार तर त्याला अकलूजची जनता उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही आणि ते उत्तर फक्त मतपेटीतूनच त्यांना बघायला मिळणार.
पालकमंत्र्यांनी इच्छुकांच्या मुलाखती घेतलेल्या, स्वतः पालकमंत्री इथे यावं लागतंय, त्याविषयी काय?
ह्याच्यापेक्षा दुर्दैव काय असणार आहे? अकलूजमध्ये जर बाहेरच्या लोकांना येऊन जर उमेदवारीसाठी मुलाखती घ्याव्या लागत असतील तर ह्याच्यापेक्षा मोठं दुर्दैव काय असणार आहे? त्यांना उमेदवारच नसतील ना.
नमस्कार ताई.
हा.
अकलूजची नगर परिषद निवडणूक सुरू आहे, म्हणलं कसा कौल आहे वगैरे काय?
नाही, चांगलेच म्हणजे आम्हाला फक्त आमच्या मोहिते पाटलांकडूनच आमची इच्छा आहे द्यायचं.
मोहिते पाटला तुमचा कौल आहे?
हो, मोहिते पाटील.
करतात का विकास काम मोहिते पाटील?
हो, सगळं आम्ही जेवढं सांगितलंय तेवढं तर सगळं झालेलं आहे आमच्या इथं.
कोण करतो विकास काम मोहिते पाटलाची?
आमचे राहुल जगताप.
बंटी.
हा, राहुल जगताप, बंटी जगताप त्यांना आम्ही म्हणतो, म्हणजे इथं म्हणते, पण त्यांनीच विकास चांगला आमच्या इथं निवडून गेल्या वेळेस आल्यापासून केलेला आहे.
मोहिते पाटील परिवाराचे कोण?
धैर्यशील भैया.
बाया.
हो.
आता विरोधक म्हणतात की अकलूजमध्ये विकास झाला नाही काय.
आमच्या इथं तर केलाय, मग बाकीचं काही एवढं आम्हाला माहिती नाही, पण आमच्या इथं तर चांगला विकास केलाय त्यांनी.
आपल्यासोबत आता आजी आजोबा आहेत. नमस्कार बाबा.
नमस्कार.
अकलूजची निवडणूक चालू आहे.
बर.
माहित आहे का?
हा.
कसा आहे कौल वगैरे, कसं वातावरण आहे? तुम्ही अनेक निवडणुका बघितल्या त्या.
पहिल्यापासून निवडणुका बघितल्या दिले त्यांनी.
बर, कसा कौल आहे यंदा, काय आहे वातावरण कसं आहे?
आपला हायच मोहिते.
मोहिते.
हा.
मोहिते पाटील.
हा.
नमस्कार, काय नाव काय आपलं?
सागरदादा सौदागर.
किती वर्ष धंदा करताय?
15 वर्ष झाले.
अकलूज नगर परिषद सुरू आहे, माहीत आहे का?
हो, माहिती आहे.
कसा कौल आहे जनतेचा, तुमचा कसा कौल आहे?
आमचा कौल मोहिते पाटलांच्या बाजूने.
मोहिते पाटला बाजून का? मोहिते पाटील का?
आमची कामं केली आहेत, आम्हाला काय अडचणी नाही तिथं. भरपूर सपोर्ट आमच्या वस्तीला त्यांचा, धैर्यशील भायांचा.
आणि विरोधक म्हणतायत की मोहिते पाटील विकास कामं केली नाही ती.
त्यांनी येऊन दावा ना काय विकास नाही केला ते.
त्यांच्याबरोबर आता माने पाटला आहे ते.
कोणी जर गेले तरी धैर्यशील भायांच्या पुढं कोण कोण नाही चालणार. कोणी काही करू द्या, विरोधक कितीही वाढू द्या, काही अडचण नाही.
विकास कामं तर झालेत का आपले?
हो, 100%.
सोय झाली.
हो, 100.
तर आपण या ठिकाणी करमोरी चौकात आता आलो होतो. येथील लोकांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतल्या, तर त्यांचा कौल हा बहुतांशी मोहिते पाटलाच्या बाजूने दिसत आहे. कारण या ठिकाणी झालेली विकास कामं असतील, गटारीची कामं असतील, रस्त्याची कामं असतील, तर अशा विविध अंगाने चौफेर विकास झाल्यामुळं लोकांच्या भावना याच आहेत की आमचा कौल हा मोहिते पाटला बाजूने असेल आणि तो निवडणुकीच्या माध्यमातून, मतदानाच्या माध्यमातून आम्ही तो दाखवून देऊ. कारण बाहेरून जे आलेले उमेदवार आहेत त्यांना आम्ही त्यांची जागा दाखवून देऊ, अशाही काही लोकांनी प्रतिक्रिया या ठिकाणी व्यक्त केल्या. सागर खरात बरोबर मी DS Gaikwad, Maharshi digital news, Akluj.